नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. खरं तर बऱ्याच दिवसांनी पुन्हा एकदा आपल्यासमोर व्हिडिओच्या माध्यमातून आलेलो आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण गेल्या वर्षभरापासून शिक्षक भरती आणि शैक्षणिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा काम या चॅनलच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आपण आत्तापर्यंत अनेक मुलाखती, त्यानंतर अनेक लाईव्ह सेशन या चॅनलच्या माध्यमातून आपण घेतलेले आहेत आणि प्रत्येक वेळेला महत्त्वपूर्ण आणि अधिकृत माहिती देण्याचा प्रयत्न जो आहे तो आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण केलेला आहे. खरं तर शिक्षक भरती याची आत्ता सध्या काय सिच्युएशन आहे, कुठल्या टप्प्यावर आता ही भरती येऊन ठेपलेली आहे, या सर्वांसंदर्भात आपण सविस्तर चर्चा या अगोदर सुद्धा केलेली आहे आणि आत्ता सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आपल्याला कल्पना आहे की आता शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा येऊ घालतोय, त्याची प्रक्रिया सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आता त्याबद्दल मात्र अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत, अनेक सकारात्मक नकारात्मक चर्चा या अनुषंगानं सुरू आहेत. कारण या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषदेच्या जागा येणार की नाही येणार, काही जण म्हणतायत येणार, काही जण म्हणतायत येणार नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. अनेक जण टेलिग्रामच्या माध्यमातून त्या ठिकाणी वेगवेगळे तर्कवितर्क लावतायत. संस्थांच्या जागा किती येणार, कमी येणार, जास्त येणार, अनेक असे तर्कवितर्क जे आहेत ते सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. या संदर्भात मला सुद्धा अनेकांनी मेसेजेस केले, फोन केले, सेकंड टप्प्याला जिल्हा परिषदेच्या जागा येणार की नाही येणार, अनेक प्रश्न आहेत, त्यांना मी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. मात्र व्हिडिओ किंवा लाईव्ह येऊन तुमच्यापर्यंत माहिती देऊ शकलो नाही. याचं कारण म्हणजे गेल्या अनेक दिवसांपासून, म्हणजे खऱ्या अर्थानं मार्च आणि एप्रिलमध्ये आपल्याला माहिती आहे की शाळांमध्ये मोठ्या प्रमाणात काम सुरू होतं. जे स्वयंमूल्यमापन शाळेचं असेल ते करायचं होतं. त्याच पद्धतीने निपुण महाराष्ट्राचा जो काय संपूर्ण राज्यभर आता सध्या कार्यक्रम उपक्रम सुरू आहे त्या संदर्भात संपूर्ण शिक्षक जे आहेत ते यामध्ये व्यस्त आहेत. त्यामुळं तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी मी गेल्या अनेक दिवसांपासून प्रयत्न करत होतो, मात्र वेळ मिळत नव्हता, काही तांत्रिक अडचणी येत होत्या, त्यामुळं लाईव्ह येणं शक्यच नव्हतं. मात्र रेकॉर्ड व्हिडिओ करून सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवू शकलो नाही. मात्र आता सध्या मात्र मला जी एवढी काही माहिती आहे ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा निश्चितपणानं प्रयत्न सध्या आपण करतोय, म्हणूनच हा व्हिडिओ सध्या मी बनवत आहे. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून आपण तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत माहिती न पोहोचवल्याबद्दल सर्व अभियोग्यता धारकांची, जेवढे काही सबस्क्रायबर माझे आहेत त्या सर्वांचे मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा जो आहे तो सध्या त्याचं काम सुरू आहे. पवित्र पोर्टलचा टॅब जो आहे पुन्हा एकदा 2 दिवसाची मुदतवाढ जी आहे ती SEBC, OBCचे SEBC किंवा EWSचे SEBC करण्यासाठी मुदतवाढ त्यांना दिलेली आहे. त्यांनी ते एडिट करून त्या ठिकाणी निश्चितपणाने करेक्शन त्या ठिकाणी करायचं आहे. आत्ता सर्वात महत्त्वाचा एक प्रश्न जो आहे तो गेल्या अनेक दिवसांपासून अनेक जण विचारत आहेत की जिल्हा परिषदेच्या जागा पवित्र पोर्टलवर अपलोड होणार की नाही, त्या जागा दुसऱ्या टप्प्याला येणार की नाही. तर अनेक जण त्यामध्ये मी अनेक मॅसेजेस सोशल मीडियावर वाचतोय, टेलिग्रामवर वाचतोय, तर अनेकांचं सरळ म्हणणं आहे की त्या येणारच नाही आहेत, जिल्हा परिषदच्या जागाच येणार नाही आहेत. तर मित्रांनो, असं काही नाही आहे. सेकंड टप्प्याला जिल्हा परिषदेच्या जागा ज्या आहेत त्या काही प्रमाणात का असेना निश्चितपणाने येणार आहेत. आणि त्यासाठी आपल्याला कल्पना आहे की गेल्या काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये त्या मागणीसाठी आंदोलन झालेलं आहे. उपोषणाला त्या ठिकाणी काही मुलं जी आहेत ती बसलेली होती, अभियोग्यधारक बसलेले होते. 10% कपात केलेल्या जागा आणि रिक्त अपात्र जागा ज्या आहेत त्या निश्चितपणानं पवित्र पोर्टलवर दुसऱ्या टप्प्यामध्ये आणाव्यात या मागणीसाठी ते आंदोलन जे आहे ते होतं आणि निश्चितपणाने जागा आल्याच पाहिजेत ही भूमिका खऱ्या अर्थानं सर्व अभियोग्यधारकांनी घेणं फार गरजेचं आहे. आता मग मूळ अडचण कुठं आहे, तर रोस्टर तपासणी अनेक जिल्ह्यांची झालेली नाही मावककडून आणि काही जिल्ह्यांची झालेली आहे. आता ज्या जिल्ह्यांची मावकडून रोस्टर तपासणी झालेली आहे तर त्या जागा ज्या आहेत त्या निश्चितपणानं पवित्र पोर्टलवर अपलोड व्हायला काय हरकत नाही. अनेक जिल्ह्यांमध्ये काही रोस्टरमध्ये त्रुटी आढळल्या, ते रोस्टर पुन्हा गेलं, बॅक गेलं, त्यामुळे ते पुन्हा दुरुस्त होऊन त्या ठिकाणी पुन्हा मावकडून तपासून घेतलं जाईल. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे सुद्धा मावककडून रोस्टर तपासून झाल्याची माहिती मला मिळालेली आहे. त्यामुळं बहुतांशी ज्या जागा आहेत पवित्र पोर्टलवर जिल्हा परिषदेच्या यायला काय हरकत नाही असं मला वाटतंय. त्याच पद्धतीने मात्र यामध्ये सर्वात जास्त ज्या जागा आहेत त्या खाजगी संस्थांच्या आहेत. यामध्ये स्वामीच्या सुद्धा जागा आहेत. त्या स्वामीच्या जागा आपल्याला कल्पना आहे की विदाऊट इंटरव्ह्यूसाठी असतात. कोल्हापुरातली आणखीन एक संस्था मी मागं एका व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो होतो की भुदरगड शिक्षण संस्था जी आहे त्या संस्थेच्या जागा सुद्धा आहेत ज्या विदाऊट इंटरव्ह्यूला येणार आहेत. त्यामुळं एक 12,000 जागांच्या आसपास या जागा ज्या आहेत, 12,000च्या आसपास या जागा ज्या आहेत त्या अपलोड पवित्र पोर्टलवर व्हायला काय हरकत नाही आणि तेवढ्या होतील निश्चितपणाने आणि जिल्हा परिषदेच्या सुद्धा जागा त्या ठिकाणी असतील. त्यामुळं विनाकारण त्या ठिकाणी पॅनिक सिच्युएशन तयार करण्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की ज्यांना कुणाला या जागा हव्यात असं वाटतं की त्यांनी जे पहिल्या टप्प्यामध्ये शिक्षक भरतीचा ज्यावेळेला पहिला टप्पा लागला त्याच्या अगोदर पवित्र पोर्टलवर जागा अपलोड होण्यासाठी अनेकांनी प्रयत्न केले, तर ते प्रयत्न का होते याची कल्पना अनेकांना असावी कदाचित. तर ते प्रयत्न असे होते की जे अभियोग्यताधारक ज्या जिल्ह्यामध्ये आहेत, उदाहरणार्थ समजा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मी आहे, तर मी माझं काय काम की जिल्हा परिषदला मी एखादी भेट देणे, त्या ठिकाणी जाणं, जर शक्य झालं तर शिक्षण अधिकाऱ्यांना भेटा, जर शक्य नसेल तर पवित्र पोर्टलचं जे प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये पवित्र पोर्टलचं काम पाहणारा एक क्लर्क असतो तर त्यांना भेटा, त्यांच्याशी पाठपुरावा करा की नेमकं काय परिस्थिती आहे, रोस्टर तपासलेला आहे की नाही, तर नसेल तर का नाहीये, आणि त्याचा पाठपुरावा प्रॉपर त्या ठिकाणी जर झाला तर हीच पद्धत पहिल्या टप्प्यामध्ये झालेली होती तीच पद्धत जर आत्ता झाली, प्रत्येक जिल्ह्यांमध्ये जे अभियोग्यधारक आहेत त्यांनी या पद्धतीने जर काम केलं तर निश्चितपणाने त्या ठिकाणी जागा ज्या आहेत त्या अजूनही वेळ आहे तर त्या जागा अपलोड व्हायला काय हरकत नाही. कारण या पद्धतीनं जर काम झालं तर निश्चितपणाने त्या ठिकाणी जो अधिकारी वर्ग असतो तो त्या ठिकाणी निश्चितपणानं काम वेगानं करत असतो. म्हणून अशा पद्धतीनं काम करायला काय हरकत नाही असं माझं अभियोग्यधारकांचं म्हणणं आहे. हवं असेल तर त्या संदर्भात आपणही पाठपुरावा मी तर करतोय, मला ज्या जिल्ह्यांमध्ये शक्य आहे त्या ठिकाणी मी निश्चितपणानं प्रयत्न करतोय. तर त्या अनुषंगानं जर प्रयत्न करायचा असेल तर त्याचा एक प्रॉपर एक ग्रुप बनवून, एक टीम बनवून त्या ठिकाणी सर्वच्या सर्व जिल्ह्यांमध्ये किमान 1 2 1 2 1 2 अशा पद्धतीचे जर उमेदवार निवडले आणि त्यांनी जर 1-2 दिवसातून 1-2 दिवसातून पाठपुरावा त्या ठिकाणी गेला तर निश्चितपणानं त्या ठिकाणी जागा यायला काय हरकत नाही. दुसऱ्या बाजूला ज्या संघटना आहेत त्या संघटना सुद्धा जागा जास्तीत जास्त येण्यासाठी सेकंड टप्प्यामध्ये प्रयत्न करताना पाहायला आपल्याला मिळत आहेत. त्यामुळं जागा येणारच नाहीत अशी काही अवस्था सध्या तरी नाहीये. त्यामुळं जागा येतील, मात्र त्या अजून कशा वाढतील यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. आता राहिला मुद्दा, अनेकांचे प्रश्न असतील, मी लाईव्ह आलेलो नाही त्यामुळे तुमचे प्रश्न बघू शकत नाहीत, पण तुम्ही कॉमेंट निश्चितपणाने करणार मला माहिती आहे की सर किती जागा येणार जिल्हा परिषदेच्या, कोल्हापूरच्या किती येणार, सांगलीच्या किती येणार, साताराच्या किती येणार, इतर जिल्ह्यांच्या किती येणार, असे प्रश्न तुमचे निश्चितपणाने असतील तर त्या किती जागा असतील याच्यावर सविस्तर व्हिडिओ मी 2 दिवसात बनवणार आहे अधिकृत घेऊन. कारण काही जिल्ह्यांची मिळालेली आहे मात्र अधिकृत ती आहे की नाही हे क्रॉस चेक करणं माझी जबाबदारी आहे. मी आतापर्यंत क्रॉस चेक करून अधिकृतपणाने तुमच्यापर्यंत द्यायचा प्रयत्न केलाय. लगेच मिळाली आकडेवारी आणि लगेच तुमच्यासमोर आणली तर असं मला करायचं नाही. त्यामुळं 1-2 दिवसांमध्ये तुम्हाला मी ते क्लिअर चित्र जे आहे ते निश्चितपणानं देईन. दुसरा एक मला महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मांडायचा आहे की गेल्या अनेक दिवसांपासून जो मुद्दा मी हाती घेतलेला होता, आता काही जणांनी मला त्या संदर्भात सुद्धा फोन केले की सर कुठंपर्यंत आलंय तुमचं काम, काय होणार आहे, तर तो म्हणजे शिक्षण सेवक रद्द संदर्भात काय सध्या काय सिच्युएशन आहे त्याची.
आपल्याला कल्पना आहे की शिक्षण सेवक रद्द करा या मागणीसाठी वेगवेगळ्या माध्यमातून आपण प्रयत्न करतो, निवेदनं देणे, मंत्र्यांना भेटणे, आमदारांना भेटणे. मग कुठंतरी हे केवळ निवेदनं देणे आणि ह्या गोष्टी होत नाहीत असं ज्यावेळेला वाटलं त्यावेळेला वेगळा काहीतरी विचार करावा लागेल अशा अनुषंगाने विचार केला आणि मग ठरवलं की जिल्हावार पत्रकार परिषदा घ्यायचं. हा निर्णय त्या ठिकाणी घेतला आणि हा निर्णय घेत असताना किंवा हा एक वेगळ्या प्रकारची चळवळ उभी करत असताना कुठंही त्या संदर्भात मिटिंग घ्यायची नाही, कुठेही व्हायरल मेसेज करायचं नाही, अजिबात सांगायचं नाही. जर पत्रकार परिषद घ्यायची आहे तर त्याच्या आधी एक दिवस दोन दिवस आपण प्रॉपर प्लॅनिंग ठराविक लोकांना सांगून जर केलं तर खऱ्या अर्थानं ते यशस्वी होईल असं मला वाटत होतं आणि त्या अनुषंगानंच मी प्रयत्न केले. कारण आपल्याला कल्पना आहे की प्रत्येक गोष्टी जर आपण अशा पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी मीटिंग घेऊन टेलिग्रामवर व्हॉट्सअपवर जर व्हायरल करत राहिलो तर त्याला वेगळ्या वाटा लागतात, काही सकारात्मक बोलतात, काही नकारात्मक बोलतात. आणि शिक्षक भरतीमध्ये आपल्याला सर्व गोष्टी आतापर्यंत तुम्ही पाहत आलेला आहे. 2017 पासून म्हणजे 17ला जी पहिली अभियोग्यता परीक्षा झाली तेव्हापासून आतापर्यंतच्या ज्या सर्व गोष्टी आहेत त्या आपण पाहतोय. त्यामुळं विनाकारण मीटिंग घेऊन किंवा इतर ठिकाणी व्हायरल आपण मॅसेज वगैरे करत बसण्यापेक्षा आपण प्रॉपर काम करूयात. या सर्व गोष्टीचा विचार करून मी त्या ठिकाणी तो जिल्हावार पत्रकार परिषदेचा निर्णय घेतला. त्या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की त्यानंतर कोल्हापूरमध्ये पहिली, रत्नागिरी, मग सिंधुदुर्ग, मग सांगली, मग सातारा, त्या ठिकाणी वेगवेगळ्या टीमनं, सातारामध्ये साताऱ्याच्या टीमनं त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली. त्यानंतर आपल्याला कल्पना आहे नागपूरमध्ये सुद्धा त्या ठिकाणी पत्रकार परिषद झाली, भंडारामध्ये पत्रकार परिषद झाली. तर या पत्रकार परिषदांचा एक असा परिणाम निश्चितपणानं झालेला आहे की शिक्षण सेवकाचा विचार राज्यभर सध्या करावा लागतोय. हे पत्रकार परिषदेचं यश आहे. कारण जेवढ्या काही शिक्षक संघटना आहेत त्या सर्व शिक्षक संघटनांनी आता शिक्षण सेवक हा जो मुद्दा आहे तो प्राधान्यानं घेतलेला आहे आणि त्याचं एकमेव कारण आहे की जिल्हावार पत्रकार परिषदा. दुसरं महत्त्वाचं कारण याचं असं आहे की शिक्षण सेवक नेमकं काय आहे, त्यांना मानधन किती आहे, ते कसं काम करतायत, ते रद्द का व्हायला हवं, या तांत्रिक सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खऱ्या अर्थानं प्रत्येक जिल्ह्यातल्या पत्रकारांना कळाल्या आणि पत्रकारांना कळाल्यानंतर खऱ्या अर्थानं सर्वसामान्य लोकांना हे शिक्षण सेवक नेमकं काय आहे आणि ते रद्द का व्हायला पाहिजे ह्या तांत्रिक गोष्टी, तांत्रिक मुद्दे, टेक्निकल मुद्दे जे आहेत ते काही लोकांना कळाले. त्यामुळं पत्रकार परिषदेचं हे निश्चितपणानं आपल्याला यश आहे असं म्हणावं लागेल. कारण ते रद्दच झालं तरच पत्रकार परिषदेचे यश आहे असं सुद्धा नाहीये.
आता काम थांबलंय असं काही नाहीये, कारण प्रयत्न आपले निश्चितपणानं सुरू आहेत. कालच मी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाशजी आबिटकर यांची भेट घेतलेली आणि त्यांना मी या संदर्भात बोललो की राज्यस्तरीय शिक्षण परिषद आपल्याला घ्यायची आहे शिक्षण सेवकांची आणि त्या परिषदेला राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची उपस्थिती आवश्यक आहे. त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम जो आहे किंवा शिक्षण परिषद जी आहे ती घ्यायची आहे, अशा पद्धतीनं मी त्यांना बोललो. कारण या अगोदर सुद्धा शिक्षण सेवक संदर्भात आपण त्यांच्याशी निश्चितपणानं बोललेलो आहे, अनेक वेळा चर्चा केलेली आहे आणि ते सुद्धा या संदर्भात सकारात्मक आहेत. तर ते स्वतः बोलले की शिष्टमंडळ निश्चितपणानं तुमचं घेऊन या मुंबईमध्ये, त्यावेळेला आपण शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांची भेट घालून देऊ, असं स्वतः ते बोललेले आहेत. त्यामुळे मी सुद्धा त्यांना विनंती केली की तुम्ही स्वतः त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. तर ते निश्चितपणानं प्रयत्न तुम्ही या, आपण निश्चितपणाने भेट घालून देऊ असं ते बोललेले आहेत. त्यामुळे एक सकारात्मक चित्र सध्या तरी आपल्याला वाटतंय की त्या ठिकाणी ते शिक्षण परिषद आपली मे मध्ये यशस्वी होईल आणि राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे उपस्थित राहून काहीतरी सकारात्मक घोषणा त्या ठिकाणी निश्चितपणानं करतील असं अपेक्षा ठेवायला काही हरकत नाही असं मला वाटतंय. दुसरे महत्त्वाचे जे काही मुद्दे आहेत जागा संदर्भात आणि इतर थर्ड टेट संदर्भात आपण निश्चितपणानं त्या संदर्भात सविस्तर व्हिडिओ 2 दिवसात मी बनवणार आहे. थर्ड टेटची निश्चितपणानं तारीख कधी असेल आणि दुसरी गोष्ट जिल्हावार जागा कशा पद्धतीने आहेत. संस्थांच्या जागा तर मोठ्या प्रमाणात आहेत, कारण आपल्याला माहिती आहे की पहिल्या टप्प्यामध्ये संस्थांच्या जागा त्या मानाने जास्त आल्या नव्हत्या, मात्र आता दुसऱ्या टप्प्यामध्ये संस्थांच्या जागा जास्त असतील, त्यामध्ये स्वामीच्या जागा ज्या आहेत त्या विदाऊट इंटरव्ह्यूला आहेत, आपल्याला कल्पना आहे. आणि इतर काही मुद्दे आहेत की ज्याच्यावर आपल्याला अधिकृतरित्या माहिती घेऊन त्या ठिकाणी तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला शेअर करायला विसरू नका आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला काय हरकत नाही. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद.